नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त vikramgarh तहसील कार्यालयाने आयोजित केले विविध उप उपक्रम. पंचवीस पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा भारत निवडणूक आयोग स्थापना दिवस असून दोन हजार अकरापासून राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने vikramgarh मतदारसंघामध्ये नवमतदारामध्ये मतदानाबद्दल जागृती निर्माण करण्यासाठी नवीन मतदार यादी नोंदणी करण्यास प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. महिला मतदार जागृती, जनजागृती, महिला मेळावा तसेच हळदी कुंकूच्या माध्यमातून जनजागृती व मतदार दिनाची शपथ देण्यात आली व मतदानाचे महत्त्व विशद करण्यात आले. vikramgarh हायस्कूलच्या माध्यमात घोषवाक्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, प्रभात फेरीचे आयोजन व शपथ घेण्यात आली. औद्योगिक प्रशिक्षण संस्था vikramgarh येथे सुंदर हस्ताक्षर स्पर्धा, नवमतदार जनजागृती कार्यक्रम व शपथविधी करण्यात आला. तसेच तहसीलदार कार्यालय येथे कर्मचारी वृंद व नागरिकांनी यांनी मतदार दिनाची शपथ माननीय तहसीलदार सौ चारुशिला पवार व त्यांच्या सहकार्याकडून देण्यात आली. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.